ramraje naik nimbalkar फलटणच्या राजकारणातलं मोठं नाव, विरोधकांना पाणी पाजणारं नाव. पण आता रामराजे नाईक निंबाळकर रणजित नाईक निंबाळकरांसोबत वाद मिटवून घेण्याच्या तयारीत आहेत का? दोन गट एकत्र येणार का? या प्रश्नावर उत्तर देताना एकतर्फी कसं होणार असा प्रतिप्रश्न रामराजेंनी माध्यमांनाच विचारला. विधानसभेच्या निवडणुकीतच आपण आता रामराजेंवर अधिक टीका करणार नाही असं रणजित निंबाळकरांनी स्पष्ट केलं होतं. मागे जयकुमार गोरे यांनी सुद्धा अशीच भूमिका घेतली. रामराजे नाईक निंबाळकरांचे हे दोन्ही नेते कट्टर विरोधक, पण या दोन्ही नेत्यांनी आता अधिकची टीका नको अशी भूमिका घेतली आहे. आता रामराजे नाईक निंबाळकरांनी सुद्धा मनोमिलनाचे संकेतच दिलेत. त्यामुळे दोन्ही निंबाळकर एक येणार, वर्षानुवर्षांचा वाद हा मिटवला जाणार, मोहिते पाटील सुद्धा वाद मिटवून टाकणार अशा चर्चा चालू झाल्या. पण आपण मात्र ठामपणे सांगू शकतो यातलं काहीच होणार नाही. वादाला ब्रेक लागला तरी रामराजे नाईक निंबाळकरांसोबत रणजीत नाईक निंबाळकर एकत्र येणार नाहीत. रामराजेंसोबतचा संघर्ष कमी करू पण सोबत घेणार नाही असंच राजकारण यापुढे घडलं जाणार आहे. या दोन्ही गटांमध्ये नेमकं काय घडतंय याचा एकूण माढ्याच्या साताऱ्याच्या राजकारणावर काय फरक पडतोय समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आता निंबाळकर निंबाळकर एकत्र येणार नाहीत हे आपण इतक्या ठामपणे म्हणतोय तर त्याचा मुख्य फॅक्टर आहे तो म्हणजे गरज. आज कोणाला कोणाची गरज आहे हे समजून घेतलं आणि कोण राजकीय डावपेचात फसत गेलंय हे समजून घेतलं तर आपल्याला अंदाज लावता येतो. सुरुवात करूयात ती रणजीत नाईक निंबाळकर यांच्यापासून. आता रणजीत निंबाळकर हे फलटणच्या राजकारणाच्या परिघावरचं नाव. ते केंद्रबिंदूवर आले ते 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत. त्यांचे वडील जरी मोठे राजकारणी असले तरी रणजीत निंबाळकरांना राजकारणात जम काही बसवता आला नव्हता. 2019 साली मोहिते पाटील सोबत आल्यानं माढ्यातनं मोहिते पाटील घराण्यातनं लोकसभेचा उमेदवार असेल अशी शक्यता होती. पण भाजपनं धक्का देत रणजीत नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली. नवखा उमेदवार म्हणून तेव्हा रणजीत निंबाळकरांची चर्चा झाली, पण पुढच्या 5च वर्षात रणजीत निंबाळकरांनी भल्या भल्यांना फेस आणला. या काळात मोहिते पाटील त्यांच्या विरोधात गेले तरी सुद्धा रणजीत निंबाळकर आपलं वर्चस्व वाढवतच राहिले. दरम्यानच्या काळात रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजीत नाईक निंबाळकर यांचा वाद हा वाढत गेल्याचं पाहायला मिळालं. महाविकास आघाडीची सत्ता आली तेव्हा रामराजेंच्या हाती सत्तेची सूत्र आली. त्याचा वापर करत रणजीत निंबाळकरांच्या समोरच्या अडचणी रामराजेंनी वाढवल्या. पण पुन्हा राज्यातली सत्ता गेली आणि रणजीत निंबाळकर वरचढ ठरू लागले. रामराजेंचं वाढत असलेलं वय, विरोधात असणारा पक्ष आणि स्थानिक राजकारणात रणजीत निंबाळकरांचं वाढतं वर्चस्व या त्रिकुटात रामराजे नाईक निंबाळकर अडकू लागले.
तरी सुद्धा रणजित निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांना मोकळं न सोडण्याचा विडा त्यांनी उचलला होता. राज्यातली समीकरणं बदलली तरी सुद्धा त्यांनी आपली स्थानिक भूमिका सोडली नाही. अशातच मग लोकसभेच्या 2024च्या निवडणुका लागल्या. रणजित निंबाळकरांचं तिकीट हे कट करण्यासाठी भाजपमध्ये असणारे मोहिते पाटील कुटुंब आणि अजित पवारांसोबत असणारे रामराजे यांनी कसोशीनं जोरदार असे प्रयत्न केले. इतके प्रयत्न केले की मोहिते पाटलांकडनं धैर्यशील मोहिते पाटील नंतर पवार गटातच गेले. मोहिते पाटलांच्या बंगल्यावरती चर्चेच्या फैरी झडल्या. रामराजे सुद्धा या चर्चांना उपस्थित होते. थोडक्यात काय तर रणजित निंबाळकर यांच्या पराभवासाठी सगळी फौज एक झाली होती. या निवडणुकीत बराच खल झाला. रामराजे अजित पवार गटात असल्यानं त्यांनी महायुतीच्या उमेदवाराच्या मागे उभा राहणं हे अपेक्षित होतं. रामराजे या निवडणुकीत नावाला अलिप्त राहिले, पण आपल्या कुटुंबाला त्यांनी मोहिते पाटलांच्या प्रचारासाठी मैदानात उतरवलं. लोकसभेच्या आधी फडणवीसांना दिलेला शब्द त्यांनी काही पाळला नाही. रामराजेंचं संपूर्ण कुटुंब रणजित निंबाळकरांच्या पराभवासाठी झटत होतं आणि झालं सुद्धा तसंच. रणजित निंबाळकरांचा लोकसभेला पराभव झाला, पण तो रामराजेंच्या वेगळ्या भूमिकेमुळे झाला का? तर नाही. रामराजेंचा प्रभाव असणाऱ्या फलटणमधनं रणजित निंबाळकरांनी मोठं असं लीड घेतलं होतं. अर्थात या लीडमधूनच रामराजेंच्या लक्षात यायला पाहिजे होतं की कालचे रणजित निंबाळकर हे कालचे राहिलेले नाहीयेत. यानंतर झालं गेलं विसरून ते महायुतीसोबत ठाम राहतील अशी शक्यता होती. पण लोकसभेचं वारं महाविकास आघाडीच्या बाजूने होतं. विधानसभेला सुद्धा हे चित्र रिपीट होईल असं बोललं जात होतं. फलटण हा तसा राखीव मतदारसंघ, त्यामुळे इथनं दोन्ही बाजूने दोन उमेदवार. मतदारसंघ राखीव झाल्यानंतर इथनं दीपक चव्हाण निवडून येत होते. राष्ट्रवादी हा पक्ष असला तरी रामराजेंच्या सावलीच्या पलीकडं दीपक चव्हाणांचं स्वतःचं असं काहीच अस्तित्व नव्हतं. आता रामराजे आपला उमेदवार अजित पवार गटाकडनं उतरवतील आणि रणजित निंबाळकर बंडखोरी करून इथनं अपक्ष उमेदवार उभा करतील असं चित्र दिसत होतं. पण इथं रामराजेंनी तिरकी चाल खेळली. भर सभेतनं आपण पवार गटाकडनं उमेदवार देणार हे निश्चित करण्यात आलं. या सभेतच अजित पवारांचा फोन आला. त्यांनी दीपक चव्हाणांच्या नावाची उमेदवारी घोषित केली. पण अजित पवारांना न जुमानता रामराजेंनी दीपक चव्हाणांना पवार गटाकडनं उभा केलं आणि हाच डाव रामराजेंच्या अंगलटी आला. वास्तविक दीपक चव्हाण फलटणमधनं अजित पवारांच्या तिकिटावर उभा राहिले असते तर रणजित निंबाळकरांना बंडखोरी करताना अडचणी आल्या असत्या. राज्य पातळीवर फडणवीसांनी हस्तक्षेप केला असता तर रणजित निंबाळकरांना शांत राहावं लागलं असतं आणि कोणालाच न जुमानता रणजित निंबाळकरांनी उमेदवार दिला जरी असता तरी त्या उमेदवाराच्या मागे म्हणावा तसा फोर्स काही लागला नसता.
थोडक्यात काय तर रामराजेंनी अजित पवार गटाकडनं उमेदवार दिला असता तर रणजित निंबाळकर अडचणीत आले असते. पण रामराजेंचा अंदाज चुकला. त्यांनी पवार गटाकडनं आपल्या उमेदवारीची उमेदवारी ही घोषित केली. आता रणजित निंबाळकरांना बाउन्स बॅक करायला हे निमित्तच मिळालं आणि त्यांनी लगोलाग सचिन पाटलांना समोर आणलं. सचिन पाटलांना नाममात्र अजित पवारांच्या गटाकडनं उमेदवारी मिळाली, पण सगळी फोर्स उभा केली ती भाजपनंच. महायुतीचे अधिकृत उमेदवार झाल्यानं रणजित निंबाळकरांना पहिला फायदा झाला तो म्हणजे राष्ट्रवादीची जी काही स्थानिक फोर्स होती, जी रामराजे त्यानंतर अजित पवार असं आपलं नेतृत्व मानायची, ती त्यांच्या हाताला लागली. रामराजेंनी वेगळा निर्णय घेतला असला तरी अजित पवारांच्या थेट हस्तक्षेपामुळे राष्ट्रवादीची स्थानिक फोर्स सुद्धा रणजित निंबाळकरांना सोबत जोडून घेता आली. स्वतःची ताकद, भाजपची ताकद प्लस अजित पवार गटाची ताकद या त्रिशक्तीवर रणजित निंबाळकरांनी आपला उमेदवार फलटणमधनं निवडून आणला आणि इथंच रामराजेंचं राजकारण संपुष्टात आलंय असं सांगण्यात येऊ लागलं. पण खरंच रामराजे अडकले का, रामराजे फसले का, रामराजे हरले का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं रामराजेंच्याच आत्मघातकी निर्णयात सापडतात. लोकसभेला त्यांनी रणजित निंबाळकरांसोबत जुळवून घेतलं असतं तर भलेही रणजित निंबाळकरांचा पराभव झाला तरी सुद्धा त्यांना सांगता आलं असतं की फलटणमधनं रणजित निंबाळकरांना माझ्यामुळे लीड मिळाले. पण विरोध करून सुद्धा रणजित निंबाळकरांना फलटणमधनं जे काही लीड मिळालं ते रामराजेंसाठी सूचक इशारा होता की त्यांना आता जुळवून घ्यावं लागेल. तरी सुद्धा रामराजेंनी दुसरा आत्मघातकी निर्णय घेतला, तो म्हणजे अजित पवार गटाकडनं सर्व काही ठरलेलं असताना स्वतः अजित पवार गटात राहून उमेदवार शरद पवार गटाकडनं उभा करायचा. रणजित निंबाळकरांना हा आयता चेंडू मिळाला ज्यावरती त्यांनी सिक्सर मारला. पर्यायानं रामराजेंना अजित पवार गटात राहिले ना शरद पवार गटात. राज्याच्या राजकारणात अजित पवारांच्या राजकारणाला व्हॅलिडेशन देण्यासाठी अजित पवारांनी सिनियर नेत्याची त्यांना जी काही गरज होती त्यात वळसे पाटील त्यांच्यासोबत होते, रामराजे सुद्धा अजित पवारांच्या सोबत आलेले नेते. पण विधानसभेनंतर अजित पवारांचा आकडा वाढला आणि अजित पवारांची सिनियर नेत्यांची व्हॅलिडेशनची गरज ही संपुष्टात आली. पर्यायानं अजित पवार गटात सुद्धा रामराजे नाममात्रच उरले. शरद पवार गटात ते कधी गेलेच नाहीत, त्यामुळे तिथं सुद्धा दखल घेण्याचा प्रश्नच राहिला नाही. पण इतकं सगळं होऊन सुद्धा रामराजे शांत राहिले नाहीत. त्यांनी आपला विरोध हा कायम ठेवला. त्यांचा हा विरोध होता जयकुमार गोरेंना. जयकुमार गोरेंवर झालेल्या आरोपांमागे रामराजेंचा हस्तक्षेप असल्याचं ऑडिओ रेकॉर्डिंगमधून स्पष्ट झालं. वास्तविक भाजपची सत्ता असताना देखील रामराजेंचा हस्तक्षेप काही गरजेचा नव्हता, पण रामराजे ईर्ष्येला पेटले होते. त्यानंतर मात्र रामराजे काहीसे शांत झाले. किती ताणायचं याची ताकीद त्यांना मिळाली, पण यातनं रामराजेंच्या हाती काय आलं तर शून्य. गेल्या 2 वर्षात रामराजेंकडे 2 संधी आल्या. एक संधी लोकसभेला रणजित निंबाळकरांसोबत तडजोड करण्याची, तर दुसरी संधी विधानसभेला अजित पवारांकडनं उमेदवार देण्याची. इथे रामराजेंनी दुसऱ्याला आपली वाटणारी गरज ओळखली असती तर रामराजेंचं प्रस्थ कायम राहिलं असतं. पण रामराजेंनी वाकडी वाट धरली आणि ही संधी लंबी रेसचे घोडे म्हणून पुढे येणाऱ्या रणजित निंबाळकरांनी हेरल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी पद्धतशीर डावपेच आखले आणि प्रत्येक गोष्ट आपल्याकडे झुकवली. आता हा इतिहास का सांगितला, कारण याच इतिहासात खरं उत्तर होतं. आज रामराजेंच्या पाठिंब्याची गरज ना रणजित निंबाळकरांना आहे, ना भाजपला आहे, ना अजितदादांना. तिन्ही फॅक्टरवरनं रामराजे त्यांच्याच निर्णयामुळे वजा झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे संजीव राजे कितीही रणजित निंबाळकरांना भेटले तरी सुद्धा रणजित निंबाळकर आता काही जुळवून घेण्याच्या मनस्थितीत नाहीयेत, तसं ते करणार नाहीयेत. आणि भाजप रामराजेंना सोबत घेऊन पुन्हा रामराजेंचं महत्त्व वाढवण्याची चूक करणार नाहीये. थोडक्यात काय तर रामराजे निंबाळकर म्हणतात त्याप्रमाणे हे एकतर्फीच आहे, पण ते फक्त रामराजेंच्या बाजूने. तुम्हाला काय वाटतं, रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजीत नाईक निंबाळकर हे दोन्ही गट भविष्यात एकत्र येतील का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.